रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. संध्याकाळी मिस्टर आणि मी मार्केटमध्ये गेले होते. त्यांचं थोडं काम होतं म्हणून मी त्यांच्याबरोबर गेले होते. निघताना त्यांना म्हटलं, अहो मला पाणीपुरी खायची, पण अहोंनी काय मला पाणीपुरी चारली नाही. ते बोलले संध्याकाळी जेवणाच्या टायमात जर असं काही खाल्लं तर जेवणार नाही, गपचूप घरी चल. मला तर पाणीपुरी इतकी आवडते, पण त्यांनी घेतलं नाही म्हणून मला खूप राग आला. त्यांनाही पाणीपुरी आवडते, पण त्यांनी काही खाल्ली नाही आणि आम्ही गपचूप घरी आलो. मला इतका राग आला. मी घरी आल्या आल्या मस्तपैकी वाटाणा भिजवला आणि म्हटलं आता हा पराक्रम दुपारी करून खायचाच आणि त्यांनाही दाखवायचा. मग काय, दुपारी मस्तपैकी मुलाला शाळेत आणायला गेल्यावर येताना पुदिना, मिरची वगैरे आणि पाणीपुरीचं मोठं पॅकेट घरी घेऊन आले आणि असा मस्तपैकी वाटाणा बटाटा मसाला कुकरला शिजायला लावला. मस्तपैकी गाळ झाल्याच्या नंतर कशी आपली भाजी छान होते ना. मग एक साईडला कुकर लावून घेतला आणि पुरीचं पॅकेट बघा किती मोठं आहे ना. एक प्लेट चारली नाही म्हणून काय झालं, मी मोठं पॅकेटच घरी घेऊन आले. आणि कसं घरी बनवलेलं पोटभर होतं ना, मग घरीच पाणीपुरी करायची ठरवली. मुलांनी आणि मी मस्तपैकी ताव मारायचा ठरवला. आहोंनी मला पाणीपुरी चारली नाही म्हणून मीही त्यांना चिडवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. मस्तपैकी असं सजून बिजून त्यांना चिडवून हा व्हिडिओ दाखवला. बिचारे ते तर गेले होते कामाला. मस्तपैकी असा मसाला बिसाला टाकला आणि मला पाणीपुरीचा मसाला इतका आवडतो ना, तुम्ही कधी टेस्ट केलाच असेल ना, खूप छान लागतो तो, हाजमोल्यासारखा लागतो, बरोबर ना. त्याने टेस्ट खूप छान येते. मग असं मस्तपैकी मसाला घ्यायचा आणि मिरच्या थोड्या जास्त टाकायच्या, म्हणजे पाणी कसं झणझणीत होतं. एक साईडला चिंच आणि गूळ थोडंसं पाणी टाकून तापायला ठेवलं होतं. ते झाल्याच्या नंतर मस्तपैकी मसाला बघा किती भारी झाला होता ना. मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून टोपात काढून घ्यायचं. एक साईडला वाटाणा शिजायला ठेवला होता, त्याचा गाळ होईपर्यंत कुकर काही साईडला ठेवायचा नाही. मस्तपैकी गाळ झाल्याच्या नंतर भाजी खूप छान होते आणि सगळी गळून पण जाते. मग पुरीमध्ये टाकून खायला खूप छान लागते ना. गूळ असा थोडा जास्त घ्यायचा, म्हणजे चिंच कशी आंबट जास्त लागणार नाही, पाणी गोड आणि आंबट खूप छान लागतं. मग चिंच घ्यायची, माझी चिंच तर गावावरून आणलेली आहे त्याच्यामुळे अशी थोडीशी काळसर आहे. आणि गूळ घ्यायचा आणि थोडं पाणी टाकून चांगलं थोडंसं शिजवून घ्यायचं. चिंचेचं गाळ झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये थोडं वाटून काढायचं. म्हणजे बघा किती छान होते ना. एक साईडला तिखट पाण्याचा मसाला काढला होता, त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं, म्हणजे ना पाणी एकदम झणझणीत होतं. आणि एक साईडला चिंचेचा आणि गुळाचा कोळ केला होता, म्हणजे गोड पाणी पण आपलं तयार झालं. मग काय, एवढं झाल्याच्या नंतर कांदा जर पाणीपुरी बरोबर असेल तर किती छान ना. मग असा पटकन आहे ना बारीक बारीक कांदा कापून घ्यायचा. पाणीपुरीमध्ये कांदे असेल ना तर खूप भारी लागतो. माझे मिस्टर तर मला म्हणणारच आहे, तुला एक प्लेट चारली नाही म्हणून तू दुपारी बरोबर कार्यक्रम केला. त्यांनाही पाणीपुरी आवडते असं नाही, पण जेवणाच्या टायमात ते असं भलतं सलतं काही खाती नाही. आणि मला तर काय सकाळ दुपार संध्याकाळ कधीही पाणीपुरी द्या, मी नाही म्हणणार नाही. आणि माझ्याबरोबर माझी मुलंही खूप खुश झाली की आईने आज दुपारीच बेत केला पाणीपुरीचा. आहो तर नव्हते, पण आम्ही तिघांनी एवढी मोठी पाणीपुरीचं पॅकेट फस्त केलं आणि खूप छानही झाली होती बरं का.
दुपारची खायला. आणि संध्याकाळी जर असं काही खाल्लं ना, खरंच जेवण जात नाही आणि मुलंही जेवत नाही. त्याच्यामुळे ते तर नव्हते, पण आम्ही तिघांनी इतका दाबून बेत मारला ना, मस्तपैकी सगळं असं तयार करून घेतलं. कांदा कापला, मस्तपैकी भाजी बनवून घेतली, गोड चटणी, परत तिखट पाणी आणि कांदा. आणि पुरीचं बघा डब्बा कसा भारी वाटतोय ना. मग काय, असा मस्तपैकी बसून आम्ही तिघांनी ताव मारला ना. फक्त बिचारे माझे मिस्टर नव्हते. आता तेही म्हणतील की हिला एक प्लेट पाणीपुरी नाही चारली तर हिनी घरीच पाणीपुरी केली आणि खाऊन घेतली, आणि तेही मला दाखवून दाखवून खाल्ली बिचाऱ्यांनी. बघा, परत नेक्स्ट टाइम जर चारली नाही ना, तर मी पण असंच करणार. तर चला, बाय बाय.